शिरूर तालुक्यातील न्हावरे येथे असणाऱ्या रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक नुकतीच होऊन गेली. त्यात सत्ताधारी शेतकरी विकास पॅनल व विरोधकांचा घोडगंगा क्रांती पॅनल समोरासमोर वीस जागांसाठी लढलेला होता. एकवीस जागांपैकी एक जागा बिनविरोध होऊन त्यात आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांचे चिरंजीव ऋषिकेश पवार निवडून आले होते. वीस पैकी एका जागेवर विरोधी गटाचे दादा पाटील फराटे हे मांडवगण गटातून निवडून आलेले होते. सध्या कारखान्याच्या अध्यक्षपदी ऋषिराज पवार तर उपाध्यक्षपदी तळेगाव गटातील पोपट भुजबळ निवडून आलेत. रविवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक दादा पाटील फराटे यांनी शिरूर येथे पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा आमदार पवार, त्यांचे चिरंजीव, नवनिर्वाचित उपाध्यक्ष व स- व सत्ताधाऱ्यांवर मिश्किलपणे टिप्पण्या करत आपणास सत्तेचाळीस टक्के मते पडली असून आमदार गटाला त्रेपन्न टक्के मते पडली असल्याचं सांगत आमचा यातच विजय असल्याचेही प्रतिपादन दिले. यावेळी शिरूर भाजप अध्यक्ष प्रदीप सोनवणे, शिवसेना तालुका अध्यक्ष सुधीर फराटे, पांडुरंग थोरात, काका खळदकर, संतोष मोरे, बाबुराव पाचंगे, आत्माराम फराटे, अनिल बांडे, वडगाव रासाईचे सरपंच सचिन शिलार, रोहित खैरे, उमेश शेळके, राहुल गव्हाणे, प्रमोद दंडवते आदी पदाधिकारी उपस्थित होते. याच पत्रकार परिषदेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
सगळे पत्रकार आपण एकत्र बसून चांगल्या चार्टर जे ऑडिट करते त्यांच्याकडे बसू.
आता आ, दादा पाटील दादा पाटील एक एक प्रश्न असा आहे की आता आपला पॅनेलतर्फे आपण एक सभासद की एक संचालक म्हणून तुम्ही प्रतिनिधी म्हणून गेलात तर आपलं कारखान्यावरती कसं लक्ष असेल?
आता मी आत्ता सांगितलं ना की बा निवडून आलो आम्ही सगळेजण, आमच्या बरोबर उभे राहिलेले, आम्हाला सत्तेचाळीस टक्के मतं पडली, मला बावन्न टक्के मतं पडली, सगळ्यांना आम्ही समाधान आहे, लोकांना आमची भूमिका पटली. आता मला साखर कारखान्यामध्ये मला जरी एकाला माणसाला प्रतिनिधित्व मिळालं असलं तरी साखर कारखान्याचे पाच हजार सभासद मयत आहेत, त्यांना वारस करण्यासाठी त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सुद्धा घरगुती सुद्धा सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. कामगारांचा पगार वेळेत करावा, त्यांची बी चूल बंद राहता कामा नये. शेतकऱ्याला तीन हजार रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे आणि एफ आर पी वेळेवर लोकांना पंधरा दिवसा झाले की आपल्याला ही विश्वासार्हता मिळाली पाहिजे की आपल्याला कारखान्याला लोकांनी ऊस घालावा, त्याच्यासाठी पंधरा दिवसानंतर एफ आर पी दिली पाहिजे.
आणि एफ आर पी
याच्यासाठी आग्रही राहून जेणेकरून गळीत वाढेल अशा प्रकारचा प्रयत्न करू.
आता आपण सत्ताधारी नसाल, विरोधक असाल, एकच आपण संचालक, तर आपण खरोखर त्या ठिकाणी पूर्ण उराल का?
नाही नाही, चांगल्या कामाला आपला पाठिंबा आहे आणि चुकीच्या कामाला आपला विरोध आहे.
विरोध का केला त्याचं सुद्धा विश्लेषण बैठकीत केलं जाईल किंवा लेखी विरोध दिला जाईल, तसं काय नाही अडचणीचं.
त्यांनी म्हटलं की तुम्हाला सहानुभूतीमुळे
किंवा त्यांनी एखादी गोष्ट सांगितली ही केली पाहिजे, परंतु माझ्या दृष्टीने जर ती चुकीची वाटत असली, त्यांनी सांगितलं आपल्याला ज्यूस टू इथेनॉलला जायचंय, ती करण्याऐवजी तुम्ही कारखाना मोठा केला पाहिजे, ह्याच्यावर आपला भर असला पाहिजे. आपणच लोकांचा ऊस गाळू शकत नाही अजून, आपण या बाकीच्या गोष्टी करत कर जायचं कशासाठी?
काहीतरी एकशे वीस कोटी काय त्याला.
नाही ते आता काहीच उपयोग नाही, ते सगळं होऊन गेलं ते सगळं.
ऐका ना,
आता
आणि दुसरं ऐका ना, जे वारस नोंदीचं म्हणतात पाच हजारचे, तर ते व कोर्टा काही म्हणजे घरात प्रॉब्लेम आहे वारसचं भरपूर, तर ते आम्ही कोर्टाकडून तेव्हा ते ॲफिडेविट घेऊन तो त्याच्या नोंदी आम्ही घर टू घर जाऊन प्रत्येकाचे करू.
ऐका ना, आता जी मासिक मिटिंग असेल, आता सह्यांची अधिकाराची संपल्यानंतर जी मासिक मिटिंग असेल त्या मिटिंगला आम्ही पॅनलच्या वतीने सभासदांना आव्हान करणार आहे. त्या मिटिंग दिवशी ज्यांचं ज्यांचं कुणाचं असेल त्यांनी त्यांच्या कागदपत्रासह प्रस्ताव घेऊन यावा, ती करून द्यायची जबाबदारी पॅनलनी घेतलेलीच आहे. वर सत्ता आहे, सरकार आहे,
तुम्ही कोर्टातून करणार का काय करणार ते नंतरच आहे, फक्त त्या लोकांना आम्ही सभासद करणार, कसं करणार आता
उसाला बाजारभाव उसाला हा उसाला बाजार उसाला बाजारभाव देणं त्यांच्या हातात आहे. पण सभासद सरकारातून असो ना ते न्यायालयातून असो भांडून आणणं ते पॅनलचे
हम्म जबाबदारी.
जबाबदारी घेतलेली ना पॅनलनी.
घेणार. मग त्याच्यावरती भले
कामगारांचे पगार वेळेत करणे, पाच हजार मयत सभासदांना वारस करण्यासाठी त्यांना प्रयत्न करणे, भले त्यांचा तंटा असू द्या तरी आम्ही जाऊन मिटवू, पण तू वारस हो, असं काय नाही आम्ही त्यांना सोडून नाही देणार.
शंभर पाच हजार
आणि तीन हजार रुपयाचा बाजारभाव देण्यासाठी आम्ही आहेच आहे.
आग्रही आग्रही आहे.
जास्तीत जास्त गाळप झालं पाहिजे ऊसासाठी म्हणून शेतकऱ्यांना सांगतोच आम्ही. त्यांनी काय जाहीर करायचं ती तुम्ही
आले नाहीत.
तो आता
ऐका ना,
छापा
विषय काय?
त्याच्यावर आपण आहे ना चर्चा
हा,
हम्म
तो का
आणि जर ते सिद्ध असेल तर समोरासमोर तुम्हीच बसवा.
ऐका ना अण्णा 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 एकतीस मार्च दोन हजार तेवीसचा कारखान्याचा अहवाल त्यांनी प्रसिद्ध करावा.
त्यांना कोर्टाचा फार नाद आहे. त्या अहवाल येणारच आहे ना.
आणि ते जर म्हणत असतील एकशे वीस कोटी आता कर्ज आहे, अजून चार महिन्यामध्ये पाच पन्नास कोटी ती फेडतील, सत्तर कोटीचा अहवाल द्यावा त्यांनी आम्हाला. एकतीस तीन हो का, कागदाला किंमत आहे. आज मी काय म्हणतोय त्याला किंमत नाही. आम्ही तुम्हाला काय सांगितलं, एकतीस तीन बावीसची फिगर, एकतीस तीन एकवीसची फिगर आणि एकतीस तीन तेवीसची चार महिन्यांनी कळल.
आता आलंच की एकतीस तीन आलंच ना आता,
आर्थिक वर्ष संपणार आहे ना चार महिन्यात,
आणि त्याचा अहवाल जो आहे दादा पाटील, त्या अहवालाची एक एक कॉपी आपल्या ह्या सगळ्या मित्रांना तुम्ही द्या, म्हणजे अभ्यास त्यांना करू द्या.
दम नाही धरायचा लय दिवस आपल्याला. दोन्ही संघच देऊ ना, ही आणि ती.
हा ती दोन्ही
हा अजिबात काही विषय नाही.
अहवाल वाचनासाठी काकासाहेब एक स्वतंत्र प्रेस घेऊ आणि डिटेल.
चुकीच्या पहिला तर आज अठरा मेगावॅटचं वजन आहेच ना, चालतंय किती बारा मेगावॅट पर्यंत करून उपयोग आहे का? म्हणजे बघायच नाही तुमचं, बघायच करायसाठी तुम्हाला काय करावं लागेल, एक्सपान्शन करावं लागेल.
त्यावेळेस तत्कालीन सरकारने तत्कालीन सरकारने त्यावेळेस क्लोजनला त्या ठिकाणी अडचण आणली होती असं म्हणते त्यांचं.
नाही ना, मी काय म्हणतो प्रकल्प आता उभा आहे, अडचण बिडचण संपली आहे तर अठरा मेगावॅट
एक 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 हा विषय.
पण यांच्यापेक्षा दादा पाटील फराटे यांना जास्त मते आहेत, याचं सर्वप्रथम आमदारांनी आत्मचिंतन करावं.
कोणते प्रकल्प?
काही गावांमध्ये ते अठ्ठावीस नंबरला.
विद्यमान
हां.
विद्यमान आमदार आणि कारखान्याचे पंचवीस वर्षे चेअरमन राहिलेले अशोक पवार यांचा जो स्वतःचा जिल्हा परिषद गट आहे वडगाव रासाई मांडवगण फराटा, त्या गटामध्ये घोडगंगा कारखान्याचे तीन गट येतात, मांडवगण फराटा, वडगाव रासाई आणि इनामगाव. ह्या तिन्ही गटांची आकडेवारी घेतली असता विद्यमान चेअरमन आणि आमदार यांच्यापेक्षा दादा पाटील फराटे यांना जास्त मतं आहेत अनेक गावांमध्ये. त्याच्यामध्ये मग नागरगाव असेल, पिंपळसुटी असेल, इनामगाव असेल, मांडवगण असेल, त्याच्याबरोबर आंधळगाव, कोळगाव असेल, अशा अनेक गावांमध्ये, रांजणगाव सांडस असेल, अशा अनेक गावांमध्ये आमदार साहेब स्वतः सोळा ते तेहतीस नंबरवर गेलेले आहेत. मतांची आकडेवारी पाहिली, चाळीस उमेदवारांमध्ये आमदारांना सोळा ते तेहतीस क्रमांकाची मतं मिळालेली आहेत.
चाळीस उमेदवारापैकी व्या क्रमांकाचे मत.
तुमचा एवढा पैसा, एवढे दिवस तुमची सत्ता, तुम्ही लोकांची खूप कामं केली असं सांगता, विकास कामं केली म्हणून सांगता, मग ही जर तुमच्या स्वतःच्या जिल्हा परिषद गटामध्ये तुमची ही परिस्थिती असेल तर त्याचं थोडंसं राजकारण बाजूला ठेवून आमदार साहेबांनी आत्मचिंतन करावं असं मला वाटतं.
अरे सम्राट दशक.